अमरावतीत तृतीयपंथीयांच्या दोन गटांमध्ये राडा, तलवारी, मिरची पावडर आणि आरडाओरड. मिळालेल्या माहितीनुसार बजरंग टेकडी परिसरात राहणाऱ्या एका तृतीयपंथी गटाच्या घरासमोर दुसऱ्या गटाने जाऊन वाद घातला. सुरुवातीला झालेला हा वाद काही क्षणातच चांगला चिघळलाय. यावेळी एका गटातील काही सदस्यांनी हातात तलवार घेऊन आणि नग्न अवस्थेत जीव घेण्याचा प्रयत्न केलाय. तसेच मिरची पावडर फेकून गोंधळ घातला. यामुळे परिसरात आरडाओरड आणि दगडफेक झाली आहे. या प्रकरणामुळे संतप्त झालेल्या तृतीयपंथीयांच्या पहिल्या गटाने थेट राजपेठ पोलीस स्टेशन आणि पोलीस आयुक्त कार्यालयावर धडक देत तक्रार दाखल केली आहे. तर राजपेठ पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली असून या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. तर मागील काही महिन्यांपासून तृतीयपंथी गटामधील वाद तीव्र होत चालले असल्याचं समोर आलं असून पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलं.